Paranda तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ढगपिंपरी ग्रामपंचायतच्या सरपंच प्रज्ञा काळे यांच्या मागणीला यश. एका वर्षापूर्वी तुटलेल्या पुलाच्या रोलिंग दुरुस्तीचं काम सुरू. अर्धवट डांबरी रस्त्याचा पाठपुरावा करणार, सरपंच यांची माहिती. जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे निवेदनाद्वारे केली होती मागणी.
आणि पुलाचं रोलिंग तुटलं होतं, यासाठी आम्ही पाठपुरावा केला होता, तक्रारी दाखल केल्या होत्या. जिल्हा परिषद उप विभागाकडे आम्ही लेखी आणि तोंडी दोन्ही तक्रार केलेल्या होत्या. त्याचा पाठपुरावा केल्यामुळे आज ते काम सुरू झालेलं आहे.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी ग्रामपंचायतच्या सरपंच प्रज्ञा बाप्पाजी काळे यांच्या पाठपुराव्यामुळे पुलाच्या रोलिंगची शनिवार दिनांक वीस जून रोजी दुरुस्ती करण्यात आली. ढगपिंपरी येथील नदीवरील पुलाची रोलिंग तुटली होती. तसेच पुलावरून गावापर्यंतचा डांबरी रस्ता मागील एका वर्षापासून अर्धवट पडल्यानं सरपंच प्रज्ञा काळे यांनी भूमच्या जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे दुरुस्त करण्याची मागणी केली होती. बांधकाम विभागाकडे वेळोवेळी पाठपुरावा केल्याने शनिवारी पुलाच्या रोलिंगचं काम करण्यात आलं. डांबरी रस्ता काम पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं सरपंच यांनी सांगितलं.
आमच्या ढगपिंपरी गावामध्ये गावापासून पाट पुलापर्यंत आणि पुलापासून पाटीपर्यंत असा जो डांबरीकरणाचा जो एक किलोमीटरचा रस्ता करायचा होता ते आणि पुलाचं रोलिंग तुटलं होतं, यासाठी आम्ही पाठपुरावा केला होता, तक्रारी दाखल केल्या होत्या. जिल्हा परिषद उप विभागाकडे आम्ही लेखी आणि तोंडी दोन्ही तक्रार केलेल्या होत्या. त्याचा पाठपुरावा केल्यामुळे आज ते काम सुरू झालेलं आहे आणि रोलिंगचं काम सुरू झालेलं आहे आणि उर्वरित डांबरीकरणाचं जो काम करायचं आहे तेही पूर्ण होईपर्यंत आम्ही तो पाठपुरावा करणार आहे. कारण माझ्या ढगपिंपरी गावातील ग्रामस्थांना जाण्या येण्यासाठी जी अडचण येते ती अडचण दूर व्हावी एवढाच माझा हेतू आहे.